नमस्ते मित्रांनो, आपल्यासमोर जो आहे तो घाटी पित्तपापडा आहे. justicia procumbens असं याचं बोटॅनिकल नाव आहे. तसं पित्तपापडा ही fumaria नावाची वनस्पती आहे, पण तशाच गुणधर्माची असणारी असल्यामुळं आणि ही घाटावर खास करून सह्याद्रीच्या रांगामध्ये मिळते, त्यामुळे त्याला घाटी पित्तपापडा असं म्हटलं जातं. हे रक्तशुद्धी करणारं अत्यंत गुणकारी असं औषध आहे. लिव्हर डिटॉक्सिफाय करतं. याचं सेवन करून आपण आपल्या शरीराची शुद्धी करू शकतो. शरीरामध्ये साठलेलं आमविष आहे हे बाहेर काढण्याचं काम हा घाटी पित्तपापडा करत असतो. याचं पंचांग औषधामध्ये वापरलं जातं. याचं 2 ते 5 ग्रॅम चूर्ण मधाबरोबर किंवा कोमट पाण्यातून घेतलं तर काही वेळा वोमिटिंगसुद्धा होऊ शकतं, पण रक्तशुद्धी होण्यासाठी मदत होते. शरीरामध्ये साचलेला पूर्ण मळ, आतड्याला साठलेला मळ हा बाहेर काढून टाकतं. पूर्ण उदराची शुद्धी केली जाते, लिव्हरची शुद्धी केली जाते, त्याचबरोबर रक्ताची शुद्धी देखील होते. त्यामुळे सर्व प्रकारच्या त्वचा विकारामध्ये याचा उपयोग होतो, लिव्हरच्या डिसीजमध्ये उपयोग होतो. आपलं सौंदर्य वाढवण्यासाठी देखील आपण याचा इंटरनली वापर करू शकतो. तर निश्चितपणे सेव्ह नेचर सेव्ह अस, झाडं वाचवा झाड.